shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नमस्कार मंडळी, मी Pradip Kulkarni. नवरात्री उत्सवाच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये मातेची आपल्याला रोज सेवा करायची आहे. घटस्थापना आपल्या सर्वांनी विधिवत केली असेल, काहींच्या घरी घटस्थापना नसेल तरी देखील आपण अखंड दिवा प्रज्वलन किंवा दुर्गा सप्तशतीचे पाठ करून किंवा मातेची विविध स्तोत्र मंत्र पठण करून मातेची सेवा अवश्य करावी. नऊ दिवसांमध्ये आपल्याकडे घटस्थापना असेल किंवा नसेल, आपल्या घरात कुलस्वामिनीची किंवा देवी मातेची पूजा कशी करायची, देवीचा टाक, देवीची मूर्ती किंवा फोटो यांना स्नान घालायचं का, किंवा इतर जे आपले देवघरातील मूर्ती असतात त्यांना स्नान घालायचं का. मग देवीची स्नान न घालता किंवा टाक, मूर्ती, फोटो न हलवता पूजा कशी करायची हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. मंत्रासह आपण ही पूजा नऊ दिवस सकाळ संध्याकाळ आपल्या घरात करा. तसंच नऊ दिवस देवी मातेला कोणते नैवेद्य अर्पण करावेत ज्यामुळे देवी माता प्रसन्न राहील, हीच माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट बॉक्समध्ये आपल्या शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. सर्वात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, बऱ्याच जणांनी कमेंटद्वारे मला प्रश्न विचारला आहे की नवरात्रीमध्ये आमच्याकडे घटस्थापना होत नाही, मग आम्ही देवाची पूजा केली तर चालेल का? तर मी आपल्याला सांगेल की देवी घटी बसलेली असते. जरी आपल्याकडे घटस्थापना होत नसेल तरी देखील आपण आपल्या घरामध्ये नवरात्रीमध्ये देवीचा टाक, फोटो न हलवता, जसं घटस्थापनेच्या दिवशी आपण पूजा करू शकता, नऊ दिवस देवीची पूजा करू नका. देवघरातील जे देव असतात त्यांना देखील स्नान घालायचं नाही, पूजा करायची नाही. दसऱ्याच्या दिवशी देवघरातील देवांना स्नान घालावं, अभिषेक करावा. आपल्याकडे देवी मातेचा टाक असेल त्याला देखील श्रीसुक्तानं अभिषेक करावा. मग रोजची देवीची नवरात्रीमधली पूजा कशी करायची? घटस्थापनेच्या दिवशी आपण देवीची पूजा केली असेल, देवीला फुले वाहिले असतील, माला अर्पण केली असेल, तर प्रत्येक दिवशी सकाळी देवी मातेजवळ जे निर्माल्य असतं, जी फुले असतील ती फुले आपण हळूच व्यवस्थित काढून घ्यावी. मालाबंधन म्हणजे जे आपण माळा बांधत असतो, माळा तशाच राहून द्यायच्या. पहिल्या दिवशी पूजेमध्ये जे नैवेद्य ठेवले असतील ते नैवेद्य देखील काढून घ्या, कारण त्यामुळे तिथं मुंग्या लागायची शक्यता असते. देवी मातेला शांतता आवडते, स्वच्छता आवडते, म्हणून शक्य होईल तेवढी घटाजवळची जागा स्वच्छ ठेवावी. आता मी आपल्याला मंत्रासहित आपल्याला सकाळ संध्याकाळ देवी मातेची पंचोपचारे मानस पूजा करायची आहे. ही पूजा आपण नवरात्रीमध्ये प्रत्येक दिवशी सकाळी आणि संध्याकाळी अवश्य करा. कधी करायची? आरतीच्या अगोदर करायची. सकाळी आपण आरती करतो त्याच्या अगोदर आणि संध्याकाळच्या आरतीच्या अगोदर ही पूजा आपल्या घरात आपण अवश्य करावी. शरीरानं मनानं शुचिर्भूत राहायचं. सकाळी पूजेच्या अगोदर स्नान करावं, संध्याकाळी पूजेच्या अगोदर हातपाय धुवावेत. दोन्ही वेळेला आपल्याला एकसारखीच पूजा करायची आहे. आपल्या स्वतःवरती संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं, आपल्या कपाळाला कुंकू लावावं, महिलांनी हळद कुंकू लावा. अखंड दिव्याला हळद कुंकू अक्षता एखादं फूल व्हायचं. ओम श्री दीपदेवताय नमः. गंधाक्षता पुष्पं समर्पयामी.
आता आपल्या कुलस्वामिनीचं किंवा देवी मातेचं ध्यान करायचं आणि कल्पना करायची की देवी माताच आपल्या समोर बसले, आपल्या घरात बसले आहे आणि आपण आता देवी मातेची पूजा करणार आहोत, आराधना करणार आहोत, तिची सेवा करणार आहोत. पुढील मंत्र म्हणावा किंवा ऐकावा. ओम नमो देवे महादेवे शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राय निहता प्रणतास्मतां. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवताभ्यो नमः ध्यायामी. देवीचं आपण अशा पद्धतीनं ध्यान केलं. आता एक फूल घ्यावं, फूल शुद्ध जलामध्ये बुडवायचं आणि थोडंसं किंचितसं पाणी देवी मातेवरती शिंपडायचं. याला प्रोक्षण म्हणतात. हा विधी फक्त आपण सकाळी करायचा. संध्याकाळी पूजा करताना आपण फक्त फुलानं पाणी शिंपडणे एवढं सोडून बाकी सर्व पूजा करायची. आता आपल्या घरातील देवीचा टाक, मूर्ती किंवा फोटो असेल या सर्वांना दुरूनच हळद कुंकू व्हायचं, अक्षता व्हाव्यात. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवताभ्यो नमः. विलेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रां कुंकुम च समर्पयामि. अक्षतां समर्पयामि. आता देवी मातेला फुलं व्हायची. रोजचं आपलं जे मालाबंधन आहे ते देखील आपण यावेळेला बांधू शकता. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवताभ्यो नमः. पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. आता देवी मातेला धूप म्हणजेच अगरबत्तीनं ओवाळायचं, दीप म्हणजे दिव्यानं, शुद्ध तुपाच्या दिव्यानं ओवाळायचं. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गा देवताभ्यो नमः. धूपं समर्पयामि, दीपं समर्पयामि. आता नैवेद्य. सकाळ संध्याकाळ देवी मातेला नैवेद्य दाखवायचा. देवी मातेपुढं पाण्याचा चौकोन करावा, त्यावरती नैवेद्य ठेवायचा. दूध, साखर, नारळाचा किस किंवा पंचखाद्य, फळं इत्यादी नैवेद्य आपण ठेवू शकता. तसंच नवरात्रीतील प्रत्येक दिवसाचे देवी मातेचे आवडते भोग ज्याला नैवेद्य म्हणतात ते देखील आपण ठेवू शकता. पुढे मी आपल्याला सांगणार आहे की आपण प्रत्येक दिवशी कोणता नैवेद्य अर्पण करावा. पहिल्या दिवशी देवी मातेला शुद्ध तूप अर्पण करावं, दुसऱ्या दिवशी साखरेचा नैवेद्य दाखवायचा, तिसऱ्या दिवशी खीर अर्पण करावी, चौथ्या दिवशी गोड भजे अर्पण करावेत, पाचव्या दिवशी केळी अर्पण करावी, सहाव्या दिवशी म्हणजेच सत्तावीस तारखेला देखील आपण केळी अर्पण करू शकता. त्यानंतर अठ्ठावीस तारखेला षष्टी म्हणजेच सहाव्या माळेला मध अर्पण करावा, सातव्या माळेला गूळ अर्पण करावा, आठव्या माळेला देवीला नारळ अर्पण करावा आणि नवव्या माळेला आपण देवीला पुरी, चणे अर्पण करावे, नैवेद्य अर्पण करावा. या व्यतिरिक्त आपण रोज देवी मातेला ताजी फळे अर्पण करू शकता, पंचखाद्य अर्पण करू शकता. आपला शुद्ध भाव महत्त्वाचा. पाण्याचा चौकोन करायचा, त्यावरती आपला जो नैवेद्य असेल तो ठेवायचा. तीन वेळा नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादि देवताभ्यो नमः. नैवेद्यं समर्पयामि. देवी मातेला आपण आपल्या हातानं भरवत आहोत अशी कल्पना करा. याला मानसपूजा म्हणतात.
जितकं मनोभावे आपण हे सर्व विधी कराल तितकं आपल्या मनाला समाधान लाभेल आणि देवी मातेची कृपा आपण प्राप्त करून घेऊ. यानंतर सकाळ संध्याकाळ सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी देवी मातेची आरती करायची, कर्पूर आरती करायची, गणपती बाप्पाची आरती, दुर्गा मातेची आरती, त्यानंतर अश्विन शुद्ध पक्षी ही जी आरती आहे ही आरती म्हणायची, त्यानंतर मंत्रपुष्पांजली म्हणा. नवरात्रीत रोज म्हणावयाच्या आरतीचा व्हिडिओ मी आजच अपलोड केला आहे, आपण तो व्हिडिओ लावून द्या, सोबत आरती म्हणावी. मंत्रपुष्पांजली म्हणून झाली की स्वतःभोवती एक प्रदक्षिणा मारायची, पुढील मंत्र म्हणायचा, यानि कानि च पापानि जन्मांतरकृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिण पदे पदे. यानंतर देवी मातेला नमस्कार करायचा. लोटांगण घालून नमस्कार केला तर अतिउत्तम, आपल्याला जमल तसं. नमस्कार हा देखील एक उपचार आहे. देवी मातेला नमस्कार करा, प्रसादाचं वाटप करायचं. पुढील क्षमा प्रार्थनेचा मंत्र म्हणा. आव्हानं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरी मंत्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरी यत्पूजितं मया देवी परिपूर्ण तदस्तु मे. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती नवदुर्गादिदेवता प्रियताम. ओम तत्सत ब्रह्मार्पणमस्तु. विष्णवे नमः, विष्णवे नमः, विष्णवे नमः. उदयस्तु जगदंब जगदंब जगदंब. म्हणजेच माझी ही पूजा माते स्वीकार अशी मातेला आपण विनंती करतो या मंत्रातून. सकाळ संध्याकाळ आपल्याला देवी मातेची ही पूजा करायची आहे. फक्त दहा मिनिट मोजून आपल्याला लागतील, मात्र आपल्याला जे समाधान मिळेल आणि देवी मातेची नक्कीच कृपादृष्टी आपल्याला प्राप्त होईल. सकाळी आणि संध्याकाळी अगदी सारखीच पूजा करायची आहे. फक्त सकाळच्या वेळेला आपल्याला पूजा सुरू करण्यापूर्वी फुलानं देवी मातेवर पाणी शिंपडायचं आहे, जे आपण संध्याकाळी करायचं नाही. बाकी सर्व पूजा सर्व मंत्र सकाळ संध्याकाळ अगदी सारखेच आहेत. रोज पूजा सुरू करताना गटाजवळ असलेले निर्माल्य म्हणजेच जे फुलं अर्पण करतो आदल्या दिवशीचे, तेवढे आपण हळूवारपणे काढून घ्यायचे आणि सकाळ संध्याकाळ ही पूजा आपण अवश्य करा आपल्या घरामध्ये. आणि मग सकाळ संध्याकाळ नवार्णव मंत्र, दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण करत असाल, सिद्ध कुंजिका स्तोत्राचं पठण करा. देवी मातेचे जे जे स्तोत्र माहीत असतील आपल्या चॅनलवर आपल्याला हे सर्व स्तोत्र मिळून जातील. मी अपलोड केलेले आहेत, पुन्हा अपलोड करेल. स्तोत्राच्या पुढं Pradip Kulkarni चॅनलचं नाव लिहा, आपल्याला ते स्तोत्र मिळून जाईल. स्तोत्रासोबत आपण पठण करा, मंत्र पण आहेत. नवरात्रीमध्ये जेवढं जमल तेवढी सेवा आपण अवश्य करा. माहिती जर आपल्याला आवडली असेल जास्तीत जास्त देवी भक्तांपर्यंत पोहोचवा. शंका असतील नक्की विचारा. चॅनल सबस्क्राईब करा. shri swami samarth. जय जय स्वामी समर्थ. ओम मायम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.